ताकामुळे वजन कमी होऊ शकतं का? तर हो, ताकामुळे वजन कमी होऊ शकतं. ताक हे वृक्ष गुणात्मक आहे, त्यांनी वजन आपल्याला कमी व्हायला नक्कीच मदत होते. ताक हे अतिशय गुणकारी आहे. असं म्हटलं जातं की पृथ्वीवरचं अमृत म्हणजे ताक. तक्रम शक्रस्य दुर्लभम, म्हणजे जो इंद्रदेव आहे ज्याला अमृत प्यायला मिळालंय पण त्याला ताक नाही मिळते. ताकाचे गुण तुम्हाला माहिती आहेत का? ताकामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व असतं, कॅल्शियम असतं, प्रोटीन इंटेकचा मोठा तो सोर्स आहे. क्विक एनर्जी तुम्हाला ताक देत असतं किंवा म्हणतात ना तुमच्या त्वचेला छान ग्लो आणण्यासाठी पण ताक मदत करतं. किंवा आपण म्हणतो हिरड्या ज्या आपल्या आहेत त्यांच्यामधून जर रक्त येत असेल तरी सुद्धा तुम्ही ताकाचं सेवन केलं तर हिरड्या बळकट होतात. किंवा तुम्हाला सतत तोंड येत असेल आणि तुम्ही ताकाच्या गुळण्या केल्यात तरी सुद्धा तुमचं तोंड आलेलं कमी होतं. पाईल्सचा त्रास असू दे किंवा आपण म्हणतो की तुम्हाला केसांमध्ये कोंडा असू दे, अशा वेळी सुद्धा तुम्ही ताक घेणं हे तुमच्यासाठी लाभदायक असतं. आणि म्हणूनच जर तुम्ही पित्त प्रकृतीचे असाल तर तुम्ही ताकामध्ये जिरपूड घालून घ्या, जर तुम्ही वात प्रकृतीचे असाल तर तुम्ही ताकामध्ये थोडंसं मिरी घालून घ्या, किंवा कफ प्रकृतीचे असाल तर तुम्ही ताकामध्ये हिंग आणि मिरी असं दोन्ही घालून घ्या की त्यामुळे तुमचा कफ प्रकोप होणार नाही आणि तुमचे त्रिदोष जे आहेत ते संतुलित राहतील. तुमच्या नाश्त्यामध्ये किंवा तुमच्या दुपारच्या जेवणामध्ये एक ग्लास ताक नक्की ॲड करा.